घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी हृदया आज झटका, कारण झटकेचे प्रमाण भरपूर वाढलेले आहे. हृदया रोग, फुफ्फुसाचे रोग, तुमच्या हृदयाचे ठोके नीट चालत नाहीत, हृदय नीट चालत नाही, अशा बरेच कारणामुळं आता काही काही लोकांचे बरेच फोन येतात की असे असे तक्रार आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला आता काही लोकांनी जे काही कुठले दुष्परिणाम म्हणजे आपले जे काय कोरोनामध्ये इंजेक्शन घेतले त्याचे बी काही दिसून येते. त्याच्यासाठी तुम्हाला एक साधा आणि सोपा घरगुती करायचा यायचा उपाय, झटका येणार नाही आणि पहिला जरी झटका आलेला असला तर घाबरून जायची गरज नाही. तुम्ही हे जेवढा होईल तेवढे व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या हृदयाचे विकार, एकदम फुफ्फुसाचे विकार सगळे एकदम नॉर्मल होऊन एकदम चांगल्या प्रकारे काम करतील असं मी एक तुम्हाला आज मी व्हिडिओ सांगत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. फक्त काय करायचे ते आपल्याला करायचे काय, अर्जुन वृक्षाची साल, अर्जुन वृक्षाची साल आणायची, इकत कुठे भेटते पंसारीच्या दुकानात, अगर मेडिकलवर, आयुर्वेदिक झाडबुक्कीच्या दुकानात, आयुर्वेदिकमध्ये कुठं पण भेटून गेले की अर्जुन सालाचा तुकडा, एवढा एवढा तुकडा घ्या, एक 25 ग्राम. त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, 1 लिटर पाणी टाकायचे. उकळून उकळून राहिल्यानंतर अर्ध्याला अर्धं राहिलं त्याच्यातले काय करायचे आपले 4 चमचे अर्जुनाची सालीचा काढा घ्यायचा आहे. 4 चमचे घ्यायचे, 4 चमचे आणि त्याचे 2 चमचे मावळाचा, बारक्या मावळाचा मध टाकायचा आहे. हे चांगलं खालीवर चमच्यानं ढवळायचं आहे. जेवण घेतल्यानंतर घ्या नाही, सकाळ संध्याकाळ असं 2 टाईम. असं जर तुम्ही एक महिनाभर जर हे औषध चालू ठेवताय तर तुमचा हार्ट अटॅक म्हणते काही बाबा छातीत दुखणं, छातीतल्या दुखण्याचं काही कळत नाही, छातीत कळा निघत्यात, छातीत BP तुमचा कमी जास्त होतो, BP नीट चालत नाही, ते हार्ट अटॅक आल्यामुळे बी अटॅक येतो. तर त्या अटॅकला वाचविण्यासाठी ही एकदम रामबाण औषध आहे. त्यामुळे हृदयाचे ठोके तुमचे व्यवस्थित चालून तुमचे कार्य व्यवस्थित चालणार आहे. फक्त तुम्हाला जर काही तशी शंका असेल तर पहिल्यांदा काय होतं, घाबरल्यासारखं होतं, छातीत चमका निघत्यात, असे जर काही वाटायला लागलं तर बीपीची गोळी घेण्यापेक्षा मला वाटतं ही जर औषध तुम्ही जर काही महिनाभर 2 महिने जर केलं साधं आणि सोपं जेवल्यानंतर, तर तुम्हाला ही जी झटका यायचा, हार्ट अटॅक यायचा, ही जी भीती आहे मनामध्ये, ही भीती निघून जाऊन तुम्हाला एकदम सुवास घ्यायला एकदम चांगल्या प्रकारे गती येऊन एकदम तुम्ही निरोगी राहणार आहे आणि तुमचा BP पण ह्याच्यामुळे चांगला राहून तुमचा जीव संरक्षित राहणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावा. साधा आणि सोपा व्हिडिओ आहे आणि प्रत्येकाचा जीव एक ह्या हार्ट अटॅकपासून येणाऱ्या झटकेपासून वाचवा, एवढीच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा तंत्र, ह्या चॅनलला जाऊन तुम्ही काही तांत्रिक गोष्टी बघू शकता. आणि कुठला बी औषध करताना वैद्याच्या सल्ल्यानंच औषध करा, एवढंच म्हणतो. रामकृष्ण हरी माऊली.